Audio Jungle. Audio Jungle.
Shrirampur Ahilyanagar येथील सत्र न्यायालयात वकिली करणारे ॲडव्होकेट दिलीप अवताडे या बांधवावर न्यायालयीन कामकाज करत असताना विरोधी पक्षकाराने हल्ला केला. या हल्ल्याचा सर्व वकील बांधवांनी तीव्र शब्दात निषेध केला आहे. वकिलांवर होणारा हल्ला निंदनीय आहे. या घटनेचा निषेध म्हणून दिनांक चार ऑगस्ट रोजी जुन्नर येथे कोर्ट कामकाजावर बहिष्कार टाकण्यात आला. तसेच माननीय तहसीलदार साहेब जुन्नर यांना सदर हल्ल्याबाबत जुन्नर बार असोसिएशनच्या वतीने तात्काळ वकील संरक्षण कायदा करण्याबाबत निवेदन देण्यात आले. या प्रसंगी जुन्नर असोसिएशनचे अध्यक्ष bar advocate Shivdas Tambe, Ashish Wankhede, advocate Kokate, advocate Santosh Gadge, advocate Mule, advocate Saurabh Sonone, advocate B K Khot, Mangesh Ghadge तसेच जुन्नर बार असोसिएशनचे वकील बांधव उपस्थित होते.